नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. या उन्हाळ्यात उन्हाची दाहकता फारच आहे आणि त्यामुळं मध्यम आणि मोठ्या प्रकल्पातील पाणीसाठा पण बा बाष्प्याचं बाष्पीभवन हो पाण्याचं बाष्पीभवन होत असल्यामुळं पाण्याची पातळी सर्वत्र कमी कमी होत चालली आहे. आज पाहिलं, आज घडीला पाहिलं तर पस्तीस तीस ते पस्तीस टक्क्याच्या दरम्यानच सर्वत्र मध्यम आणि त्याच्यात जलसाठा आहे असं दिसतंय. त्यामुळं आता राहिलेला मे आणि येणारा जून पाणी कसं पु पुरेल, स सर्व राज्यातील सर्वच घटकांना पा पिण्याचं पाणी पुरेल की नाही याची शंका आहे. मग त्यासाठी जी पूर्वी पद्धत होती ती टँकरची सोय करावी लागेल. टँकरसाठी पाण्या पाणी कुठून उपलब्ध होईल याचीही सोय करावी लागेल आणि मग जनतेला वेळेवर किंवा दो एक दोन दिवसाला तरी पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देणे शासनाला द्यावं लागेल हे निश्चित. पूर्वी सर्वात जास्त मराठवाड्याला पाणी टंचाईची झळ सोस बसत होती, त्यामुळं मराठवाड्यात टँकरनं पा पाणी पुरवठा करणं जा जास्त प्रमाणात होत होतं. त्यामुळं मराठवाड्याला टँकरवाडा असं संबोधलं जायचं. आणि मग कालांतरानं गेल्या चार चार पाच वर्षात पाऊस योग्य प्रमाणात पडू लागला, जागोजागी पाणी अडव अडवण्याचे प्रयोग झाले आणि त्यामुळं मग मराठवाडा टँकरमुक्त होतो आहे असं चित्र निर्माण. मात्र आता यावर्षी त्या चित्राला तडा जाण्याची शक्यता आहे, कारण मराठवाड्यातील बहुतांशी भागात पाणी टंचाईच्या झळा जाणवणार आहेत आणि त्या झळा कमी करण्यासाठी मग शासनाला टँकरशिवाय दुसरा पर्याय असणार नाही आणि त्या यातून ते मग ते हे करावं लागेल. बघूया, कारण या ऊन ऊन एवढं आहे, चाळीस डिग्री सेल्सिअस ते त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान मराठवाड्यात तापमान असल्याचं दिसून येत आहे. आणि काल जायकवाडी धरणावर एक पाहणी करण्यात आली, तर कालच्या एका दिवसात जे बाष्पीभवन जायकवाडी धरणावर झालं तर ते बाष्पीभवन एका आठवड्यात या कालावधीत गतवर्षी झालं होतं तेवढं एका दिवसात झालं आहे. याचा अर्थ एका आठवड्यात महिन्या महिन्यात जेवढं बाष्पीभवन व्हायचं हो होणार आहे त्यापेक्षाही जास्त बाष्पीभवन होईल आणि त्यामुळं पाणीसाठा आपोआपच कमी होईल. आणि यामुळंच आता शासकीय यंत्रणा पण धास्तावलेली आहे. पाण्याचं स्तोत्र कुठं कुठं आहे याचा शोध सध्या सुरू आहे आणि किमान जून अखेरपर्यंत पुढील पावसाळा योग्य याच्यात सुरू होत नाही तोपर्यंत जनतेला पाणी पुरवण्यासाठी शासनाला आपली कंबर कसावी लागेल एवढं मात्र निश्चित. धाराशिव नगरपालिका राज्य शासनाने एकशे चाळीस कोटी रुपयाचा रस्ते कामासाठी आणि विविध विकास कामासाठी निधी दिला होता. त्या एकशे चाळीस कोटी रुपये खर्चाच्या कामाच्या निविदाही निघाल्या आणि या निविदा पंधरा टक्के जास्तीच्या दरानं त्या त्याला अबोव टेंडर प्राईस असं म्हणतात, त्या ह्यानं त्या वा त्याचं वाटप कामाचं वाटप झालं. आणि मग ते करण्यासाठी ते करण्यासाठी मग हे कर पण परंतु ती कामं म्हणजे अबोव टेंडरनं विकली गेली आणि त्यामुळं त्या कामाला मग स्थगिती पण देण्यात आली. ही स्थगिती कोणी आणि का दिली? त्यामुळं जिल शहराचा विकास अडखळला. अनेक रस्ते खड्डेमय आहेत, आजही आहेत, कालही होते आणि उद्याही राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता ते परत ते करण्यासाठी काय करावं लागेल याकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. आणि त्यासाठी मग म्हणून महाविकास आघाडीने सोमवारपासून बेमुदत आमरण उपोषणाची घोषणा केली होती आणि उपोषणही सुरू केलं होतं. मात्र पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी आपण यात जातीनं लक्ष घालू आणि एका महिन्याच्या आत हे सर्व प्रश्न सोडवू असं आश्वासन दिल्यामुळं आणि तेही ठोस आश्वासन दिल्यामुळं उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण मागं घेतलं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.